श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात अमावस्येला विशेष महत्त्व आहे. अमावस्येच्या रात्री चंद्र पूर्णपणे लपलेला असतो. श्रावणाच्या आदल्या दिवशी येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या म्हणतात. तसेच ही अमावस्या शुक्रवारी येत आहे. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. तर या अमावस्येला gatariamavsya, ashadhamavsya हे देखील नावे आहेत. या अमावस्येला दीपपूजन आणि जीवतीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जो कोणी या दिवशी भगवान शंकरांची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्यावर महादेवाची कृपादृष्टी कायम राहते. असेही मानले जाते की या अमावस्येच्या दिवशी उपवास केल्याने विवाहित महिलांना भगवान शंकरांच्या कृपेने अखंड सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनात असणारी सर्व संकटे देखील दूर होतात. आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. भारतीय संस्कृतीत आषाढ महिन्याच्या दीप अमावस्येला विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा केली जाते. यामुळेच आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप अमावस्या साजरी करण्यात येते. गरुड पुराणानुसार प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे महत्त्व सांगण्यात आले आहे. त्याप्रमाणे आषाढ महिन्यातील अमावस्येला दीपपूजन करण्याचे महत्त्व सांगण्यात आले आहे. अनेक लोक या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तसेच त्यांच्या नावाने दानसुद्धा केले जाते. या दीपपूजनात घरातील दिव्यांबरोबरच कणकेचे दिवे बनवण्याचे सुद्धा महत्त्व सांगितले जाते. या दिवशी कणकेचा दिवा करून लावल्याने पूर्वजांच्या आत्म्यास शांती लाभते. भारतात काही ठिकाणी आषाढ अमावस्येला, दीप अमावस्येला तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालतात. या दिवशी एखादे झाड लावल्यास ग्रहदोष देखील शांत होतो. या दिवशी घरामध्ये दीपपूजन केल्याने कुटुंबात सदैव सुख समृद्धी नांदते. मग या दिवशी आपण दीपपूजन कशा प्रकारे करावे, तसेच आपल्या मुलांचे जर आपण या दिवशी औक्षण केले तर आपल्या मुलांवरती कोणतीही बाधा असेल, इडापिडा असेल तर ती दूर होते. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या देखील मुलाची प्रगती व्हावी, मग त्याला अभ्यासामध्ये यश मिळावे, त्याला नोकरीमध्ये देखील यश मिळावे. पण हे काही शक्य होत नाही. मुले अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलांना नोकरी वेळेवरती मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाच्या बाबतीत अडचणी अडथळे हे असतातच. आणि आपल्याला वाटत असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांना आजारपण कधीही येऊ नये, त्यांच्यावरती संकटे देखील येऊ नये. तर ही सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या आषाढ अमावस्येच्या दिवशी म्हणजे दीप अमावस्येच्या दिवशी मुलांचं औक्षण करायचं आहे. तर आता तुम्ही देखील ऐकलं असेल की दीप अमावस्येला मुलांचं औक्षण करतात आणि याला खूप महत्त्व आहे आणि ही प्रथा पूर्वीपासून चालत आलेली आहे. त्यामुळे आपण देखील या दिवशी मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्याचं औक्षण हे करायचंच आहे. मग यांचं औक्षण कशा प्रकारे करावं याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. या दीप अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्या घरामधील जे काही दिवे आहेत, मग समई असेल, निरंजन असेल, जे काही दिवे आपण वापरत असतो ते दिवे आपल्याला स्वच्छ धुवायचे आहे, स्वच्छ पुसून काढायचे आहे आणि त्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. आता हे जे काही दिवे आहे ते पाटावरती ठेवायचे आहे, त्यावरती तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्यावरती आपण हे दिवे ठेवायचे आहे. दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि आपण दुसरे कणकेचे दिवे बनवायचे आहे आणि कणकेच्या दिव्यांनी आपल्याला त्या दिव्यांना ओवाळायचं आहे. तसेच त्या दिव्यांना आपण फूल देखील अर्पण करावे. भारतीय संस्कृतीत दिव्यांना, वातींना, ज्योतीला फार महत्त्व असते. भारतीय संस्कृतीत सांगितलेला योगसुद्धा प्राणशक्तीशी निगडीत आहे आणि या प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. हिंदू संस्कृतीत पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारे असल्याने दिव्याला विशेष महत्त्व मानले जाते. यामुळेच दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक झाला आहे. म्हणूनच मुलांनाही वंशाचे दिवे म्हटले जाते, जे वंश उजळून काढतील असे मानले जाते. तर या दिवशी आपण सर्व घरामध्ये लख प्रकाश करायचा आहे आणि तो प्रकाश आपल्याला फक्त दिव्यांनीच करायचा आहे. दिव्यांना या दिवशी खूप महत्त्व आहे. अगदी दिवाळीच्या काळामध्ये आपण जे काही पंती असतील, दिवे असतील ते ठेवून देत असतो, ते देखील दिवे आपल्याला या दिवशी काढायचे आहे आणि त्यांची देखील पूजा करायची आहे. तसेच या दिवशी लहान मुलांना देखील आपण औक्षण करायचं आहे. प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटांच्या अंधकाराला चिरून सर्व संकटे दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळले जाते. आजचे मुले हे भविष्यातले जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला संस्कार विधी याचा संबंध कृष्णकथेत देखील आहे. यमुनेच्या तीरावर जेव्हा गायीगुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्यांच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले होते. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णांची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस असे म्हटले जाऊ लागले. तेव्हापासून आषाढ अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या देखील साजरी केली जाते आणि मुलांना देखील औक्षण केले जाते. आता मुलांना औक्षण कसे करायचे आहे? तुम्ही मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचे आहे. फक्त आपण मुलांना दक्षिणेकडे तोंड करून बसवायचे नाही.
आता तुम्ही त्यांना पाटावरती बसवू शकता. नंतर आता आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्याला या दिवशी पंती असेल किंवा निरंजन असेल त्याने ओवाळायचे नाही, तर आपल्याला फक्त कणकेच्या दिव्यानेच मुलांना ओवाळायचे आहे. मग तुम्ही थोडंसं कणकेचं पीठ मळून घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद टाका. ही हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते, त्यामुळे तुम्ही हळद टाकून मग कणिक मळून घ्या आणि त्या कणकेचेच तुम्ही दिवे बनवावे. अगदी देवापुढे जे काही तुम्ही दिवे ठेवणार आहेत, मग 5 असेल किंवा 7 असतील, ते दिवे देखील तुम्ही कणकेचेच बनवावे. आणि आपण मुलांना जे ओवाळायला दिवा घेणार आहोत तो दिवा देखील आपल्याला कणकेचाच घ्यायचा आहे. तर आता कणकेचा दिवा घेतल्यानंतर आपण मुलाला पाटावरती बसवायचं आहे आणि त्याचं औक्षण करायचं आहे. आपण जसे औक्षण करत असतो त्याचप्रमाणे मुलाचं औक्षण या दिवशी देखील करायचं आहे. फक्त जेव्हा आपण औक्षण करत असतो तेव्हा आपण मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे आणि आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही इडापिडा लागलेली असेल किंवा त्याला जी काही नजरबाधा झालेली असेल ती दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू दे, त्याच्यावरती सर्व संकटे विघ्ने ही दूर होऊ दे, अशी आपण प्रार्थना करत त्याच्यावरून आपण दिवा हा ओवाळायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्ही देवघरापुढे देवापुढे ठेवू शकता. अगदी तुमच्या घरामध्ये मुलगी असेल तर मुलीला देखील आपण ओवाळायचं आहे. मग तिच्यासाठी देखील तुम्ही तोच दिवा वापरला तरी पण चालेल, किंवा जर तुमच्याकडे 2 मुले असतील तर अशा प्रकारचे दोन्ही मुलांवरून तुम्ही एकच दिवा हा ओवाळू शकता. फक्त या दिवशी आपल्याला कणकेच्याच दिव्याने ओवाळायचा आहे. आपण जेव्हा औक्षण करत असतो त्यानंतर हा दिवा रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. दिवा जर लगेच विझला तरी देखील तुम्ही काहीही घाबरण्याचं कारण नाही, तुम्ही तो दिवा परत प्रज्वलित देखील करू शकता. मग मुलांचं औक्षण कोण करू शकतं तर घरातील आजी तसेच आई मुलांचं औक्षण करू शकते. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. आणि या दिवशी आपल्याला कणकेचे दिवे आपल्या घरामध्ये घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर 2 ठिकाणी ठेवायचे आहे. एका साईडने एक आणि दुसऱ्या साईडने एक कणकेचा दिवा ठेवायचा आहे. तसेच तुळशीसमोर देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जिथे पाणी भरून ठेवत असतो तिथे पितरांचा वास असतो असे म्हणतात. मग आपला हंडा असेल किंवा माठ असेल तिथे आपण एक दिवा ठेवायचा आहे. हंडा माठ नसेल तर तुमचं फिल्टर असेल तिथे जरी जवळ दिवा ठेवला तरी पण चालेल. तसेच आपल्या ज्या काही खिडक्या आहेत त्या खिडक्यांमध्ये देखील तुम्ही दिवे हे ठेवावेत. देवापुढे देखील आपल्याला जे काही आपले दिवे आहे, समई आहे त्या प्रज्वलित ठेवायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.